नमस्कार. बोला, सीसी वरून खाली या, कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी पटपट. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बोला, बोलत चला. लाईव्हला लाईक करत चला पटपट. सर्वांनी सीसी वरून खाली या. ताई दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला सर्वांनी, सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटपट. बोला बोला, सीसी वरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. बोला बोला, बोलत चला सर्वांनी, कमेंटमध्ये बोला, लाईव्हला लाईक करा सर्वांना. क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. सीसी वरून खाली येऊन कमेंट करा. साक्षी, साक्षीताई हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्वागत आहे साक्षी लाईव्ह मध्ये. साक्षीताई स्वागत आहे. बोला, कमेंट करत चला. साक्षीताई कॉलेजला नाही गेला? हाय. बोला बोला, सीसी वरून खाली या, कमेंट करा. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. जाणार आहे आता कॉलेजला, आत्ता जाणार आहे का? बरं बरं, ठीक आहे, चालतंय चालतंय. आवरलं का सगळं? कॉलेजला जायसाठी आवरलं? नमस्कार. लाईव्हला लाईक केलं नाही साक्षी? लाईव्हला लाईक करून घ्या पटपट सर्वांनी. चार मेंबर आहेत लाईव्हला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. वाटली का अजून? नाही आवरते, आवरायचं आहे का? बरं बरं, आवरा पटापट. लेट झालं की बेंचवर उभा करतील. <laughs> नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आता रेंज आहे का? हो आहे, आता रेंज आहे योगेश दादा, आता आहे range. Like done, thank you so much Sakshi दीदी, thank you, मनापासून धन्यवाद. अशोक दादा स्वागत आहे. अशोक दादा नवीन आहात लाईव्हला, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला पटपट. योगेश दादा चहा पाणी नाश्ता काय झालं का? तुमने क्या करे लगते का? काय काय समेंट कम, आपकी कमेंट समझ में नहीं आ रही है अशोक भैया, आपकी कमेंट कुछ समझ में नहीं आई, फिर से कमेंट करिए. लाईव्ह को लाईक डन करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन दादांनी ताईंनी. आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला पटपट. कंपनीत आहे मी, नाश्ता कंपनीचा असतो मला. बरं बरं, केलाय का, झालाय का नाश्ता करून? बोला बोलत चला सर्वांनी. सीसीवरून खाली या. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि छान छान कमेंट करत चला, बोलत चला, कमेंटमध्ये बोलत चला, सीसीवर बसून बघू नका नुसतं. का गाई चारायले का? हो अर्जुन दादा, गाई चारायलेत. मला वाटलं तुम्ही हिंदीत बोलताय. मराठीत कमेंट करून टाका ना अशोक दादा, मराठीत कमेंट करा ना मग. आणि यश कुठून आहे? यश दादा स्वागत आहे. हॅलो, लाईव्ह मध्ये स्वागत आहे माझ्या आणि नमस्कार तुम्हाला आणि जय शिवराय. आणि मी सांगोल तालुक्यातून आहे. यश दादा तुम्ही कुठून आहे? आणि दिव्याताई हाय ताई, कुठून बोलत आहात? सांगोल्यातून बोलत आहे दिव्याताई. नमस्कार तुम्हाला, तुमचं पण माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बोलत बोलत चला. आणि सचिन दादा हाय म्हणतायत. हाय सचिन दादा, नमस्कार, माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. संदीप दादा गोरे, स्वागत आहे संदीप दादा तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. मी पुणे. ओके यश दादा पुण्यावरून सपोर्ट करताय, thank you so much. एका शेतकरी ताईला मनापासून तुमचं धन्यवाद, मानाव तेवढे आभार कमी. आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बोला सीसी वरून येऊन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करून लाईव्हला लाईक करा. बरेच साठ मेंबर आहेत जवळजवळ लाईव्हला, ए फक्त तीन लाईक आहेत. असं नका करू, सर्वांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही भी खूप सुंदर रिश्ता दिसता हो. हो का? Thank you so much, मनापासून धन्यवाद अंकुश दादा. आणि नामदेव दादा हाय म्हणतायत. हाय नामदेव दादा, नमस्कार. तुम्हाला माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट करा. गाई कितनी दूध देता, किती दूध देतात वय? सर्व गायींचं मिळून चाळीस लिटर होतं अशोक दादा. आणि सांगोल्याचा एक मुलगा आहे माझ्या कंपनीत, त्याचं आडनाव बाबर आहे. हो का? सांगोला तालुक्यातला आहे का, म्हणजे दुसऱ्या गावातला आहे कुठल्या? त्याच्या गावाचं नाव काय आहे? आणि अशोक दादा, तुमचे व्हिडिओ एकदम सुंदर राहतात. Thank you so much Ashok दादा. बघत जावा, कमेंट करत जावा, आवडलं तर शेअर पण करत जावा तुमच्या फ्रेंड लोकांना. एक मिनिट, हा फोन आलाय. साक्षीताई एकच मिनिट. आणि काय साक्षीताई काय म्हणतात? एक मिनिट, काटा टोचला वाटतं. ए हाय, पळू नका बाई, <laughs> गया लागल्या पळायला. आणि साक्षी तुम्हाला पण नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बरोबर, thank you so much. आणि गरबा खेळायला बोलवा एखादी तरी बोलवा. किती मेंबर आहेत लाईव्ह वरती, एक पण म्हणत नाही आमच्या इकडे या गरबा खेळायला. <laughs> काय मला येत नाही, नुसतं बोलवा तर. आणि हॅलो योगेश दादा, हॅलो हॅलो बोला की योगेश दादा. हो बोलते तुमच्यासोबत. आणि यशवंत दादा लाईक केलं ग बाई, thank you ग बाई, <laughs> thank you so much Yashwant दादा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं पण. केस सोडल्यावर काय होणार आहे बाप्पा दादा? आणि समर्थ जेवण झालं? उपवास असतो, त्याचं नाव मला माहित नाही पण सांगोल्याचा आहे तो का? बर बर ठीक आहे. गावाचं नाव विचारा तुम्हाला वेळ भेटला तर. आणि परिताई हाय म्हणते. परिताई हाय, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या. अगं हाय मरतील पण काय होईना तसं. आणि साक्षीताई या मग मुंबईला गरबा खेळायला. आम्ही बोलवल्यावर म्हणताय वय साक्षीताई काय अहो. बरोबर असू द्या, मला तुम्ही शिकवा मग येते. आधी ट्रेनिंग घ्यायला लागतंय. कुठे चालले तुम्ही? कुठे नाही तरी ताई, हे काय आपल्या राण्या चाललेत चरायला. आणि रिया ताई हाय रि, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे रिया ताई तुमचं. कुठून लाईव्ह जॉईन केले कमेंट करून सांगा. आणि तुमचा सर्वांचा चहा नाश्ता झाला का ते पण सांगा. लाल सिंह क्या क्या बोलो. साक्षी दीदी म्हणते हो. <laughs> बरोबर साक्षी दीदी, आता ह्या वेळेस मला शिकवा, मी वेळेस येते. एक गाय दे.
एक गाय ना अं, ही गाय दहा लिटर देते, ही आठ लिटर देते, ती पलीकडची बारा लिटर देते, पांढरीवाली आहे ती. ही काय बारकं पिल्लू आहे, ही आता आठवत आणले त्यामुळे पाच लिटर देते. आणि ही काय व्यायलाच झाली आहे आणि ती पण आटवली आहे आणि तिचं आहे एक नऊ लिटर आहे. म्हणजे ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार असते. आणि स्वातीताई हाय म्हणतायत. हाय स्वातीताई, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये नवीन असेल तर सर्वांनी, नवीन आहात त्यांनी सबस्क्राईब करा आणि जुने असेल पण त्या नाही अशांनी सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे ताई दादांनो. आणि जावेद शेख दादा, स्वागत आहे तुमचं पण लाईव्ह मध्ये. अगं हाय की, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. सीसी वरून खाली या, कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी पटपट. लक्ष्मीताई बोला मॅडम, बोला लक्ष्मीताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. अहो मग रेंज नव्हती ना, नेटवर्क नव्हतं म्हणून लाईव्ह बंद केली ती. आता नेटवर्क आलं बघा म्हणून चालू केले. बोला बोलत चला, सीसी वरून खाली या, कमेंट करा. आणि एस पी दादा हाय ताई, हाय बोला, नमस्कार तुम्हाला पण. बोला कुठून आहे तुम्ही? सांगोल्यावरून आहे एस बी दादा, सांगोल्यावरून. लक्ष्मीताई like done, thank you so much, मनापासून धन्यवाद. साक्षीताई प्लीज प्लीज सगळ्यांनी लाईक करा. कुणीच लाईक करत नाही बघा ना. साक्षीताई लाईकच करत नाही, लाईक वाढतच नाही आपले. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. पांडुरंग दादा म्हणतात सरस्वती तुझे स्टेटस मी माझ्या मोबाईल ठेवले आहेत आणि पाहुणे बघत आहेत, काही अडचण आहे का मला सांग. <laughs> काय नाही काय नाही काय अडचण नाही. आणि केशव दादा म्हणतात व्हिडिओ क्लिअर क्लिअरनी काय कळलं नाही. केशव दादा स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये, बोला कमेंट करा. चॅनल असेल त्यांनी शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट ठेवा, नक्की भेटेल. आणि मुरारी मुरारी दादा हाय, स्वागत आहे, नमस्कार. माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं गाव कुठे आहे? आमचं गाव सांगोल तालुक्यात आहे दादा. आणि समोरची काळी पांढरी गाय गा गाभण आहे का? नाही, ती तिला लय चालायचं होत नाही. आता एखाद्या व्यक्तीला तब्येत जास्त चालल्यावर धाप कशी भरते, तिला तसं होतंय. मग तिचं तसंच. ती चारायला आणली, तिचं पोट भरलं की ती बसून जाते. मग घरी न्यायच्या वेळेसच उठवायची तिला. आणि आदिती ताई, हर हर महादेव, हर हर महादेव आदिती ताई. आणि साक्षीताई म्हणते, चोपन्न जण लाईव्हला आहेत पण सात लाईक आहेत, लाईक करा पटकन. हो, बरोबर आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. मी तेच ओरडते पासून. आता तर भरपूर आहेत साक्षीताई, पण लाईक करत नाही. मी केलंय ताई दोन number. Thank you so much Yogesh दादा. तुम्ही करता ना सांगता, मला माहिती आहे. आणि जगदीश, रेंज रेंज नाही हो साक्षीताई, रेंज तर नाही ना, रेंजचा प्रॉब्लेम सगळं भाग. माझ्या येथे दोन गाई दुधाच्या आहे. गाई अडीच लिटर दूध देते. गा गावरानी गाय आहे. हा, देशी गाय आहे का? हा, मग तर लय भारी आहे बाबा. आमच्या जर्सी आहे. मुक्त गोठा आहे ना यशवंत दादा. आणि त्या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर या कमेंट करा. विजय दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, नमस्कार तुम्हाला पण. आणि गुड मॉर्निंग चंदू दादा, नमस्कार. हाय गुड नमस्कार, गुड मॉर्निंग चंदू दादा, स्वागत आहे लाईव्ह. अहो, पन्नास जण लाईव्हला आहेत आणि फक्त सात लाईक आहेत. असं नका करू. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ताई, रेंज मध्ये ये, नाही समजत समजत नाही. हो ना, रेंजच नाही ना, म्हणून प्रॉब्लेम होतो. यशवंत दादा, काय करू आता ह्या भाग नंतर पण वेळ नाही हो. नंतर रानात बा माणसं आहेत, दहा बारा माणसं आहेत कामाला. मग आता रानात गेलं की मग कणसं गोळा करावं लागणार मला. मग नंतर लाईव्ह जॉईन करायला घ्यायला भेटतच नाही. आणि सोनू मिर्झा, हाय सोनू दादा, स्वागत है आपका मेरी लाइव में. खुदा रहा था तुम्ही का ढूंढ रहा था तुम्ही? काय वो कमेंट आली तुमची, काय कळली नाही. स्वागत है आप मेरी लाइव में आपका. सीसी से नीचे आइए, कमेंट करिए, लाइव को लाइक डन कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. आणि तुमचा आवाज येत नाही, येत ना? होय साक्षीताई, आत्ता येतोय का आवाज? किती मोठा आहे. कहाँ पर रहते हो आप? मैं महाराष्ट्र में. आप कहाँ से है? कमेंट करिए सोनू भैया, कमेंट करिए कमेंट. आणि पंडित दादा, उगली का सोंगली का? सोयाबीन नाही आमच्याकडं. आम्ही सोयाबीन करत नाही, आम्ही मका बाजरी करतो. पण लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सोनू दादा आणि धनाजी दादा, गाव कोणतं? पारे गाव आहे दादा. गजानन दादा हाय म्हणतायत. हाय गजानन दादा, नमस्कार. सर्व दादांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र में कहाँ पर रहते हो? सांगोला में <laughs> सोनू भैया, सांगोला में. आणि प्रशांत दादा, हंसते हंसते कट जाते हैं रस्ते, स्वस्थ रहिए, मस्त रहो और ऐसे ही मुस्कुराते रहो. Thank you so much Prashant भैया, मनापासून धन्यवाद. आणि महाराष्ट्र में तो सभी रहते हैं, <laughs> बराबर है आपका. मैंने बोला ना, सांगोला, सोलापुर जिला, सांगोला तालुका में रहते हैं हम. मुझे ज़्यादा हिंदी नहीं आती, फिर भी प्रयास करती हूँ आप सबको बोलने की. आणि कृष्णा दादा कांबळे, हाय हाय कृष्णा दादा, स्वागत आहे, नमस्कार. अशोक आहे का नाव? अशोक दादा, तुमचं पण स्वागत आहे. कृष्णा दादा, तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि साळुंके, डी साळुंके, स्वागत आहे दादा तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि यशवंत दा, माझी पत्नी शेतात गवत आणायला गेली, चिखल आहे, बैलगाडी जात नाही, आज घोडा घेऊन गेली गवत आणायला. अरे बापरे, घोडा! आणि पंडित दादा, खामगाव हाय. खामगाव आहे का तुमचं गाव? बर बर पंडित दादा, thank you so much, support करा. अरे दीदी जी, धन्यवाद होता है क्या होता है? धन्यवाद होता है मतलब शुक्रिया. समझ में आया प्रशांत भैया? आपको समझ में आया? नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक. एकशे दहा मेंबर आहेत आज तरी. सेंचुरी पूर्ण केली आपण. सगळ्यांनी, जेवढी सेंचुरी आहे तेवढ्या सगळ्यांनी लाईव्हला पटपट. आणि रवींद्र दादा हाय म्हणतायत. हाय रवींद्र दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या पटापट पटापट, कारण तुम्हाला एवढं भारी लोकेशन कुठंच नाही बघायला भेटणार. काय लयच मस्त आहे. आणि रवींद्र दादा हाय म्हणतायत. हाय रवींद्र दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो स्वप्नील दादा, मी मराठीच आहे. स्वप्नील दादा, लाईक चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. अगं ऐक की, कुठं चालली गाय किती आज माझी एकटीची. आणि धनाजी दादा सातारा, thank you so much Dhanaji दादा, असा सपोर्ट करताय तुम्ही. आणि दादा, शुक्रिया क्या? अभी इसके आगे मुझे पता नहीं. करून आहात का दादा? जवळ जवळ आहे तुम्ही आमच्या. सपोर्ट करा एका शेतकरी ताईला व गरीबाला. सबस्क्राईब करून चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक डन करा. आणि प्रशांत दादा, आपका हिंदी और मराठी यह दोनों शब्द बहुत अच्छे मिक्स लगते हैं, <laughs> इसलिए बोलते हैं क्या आप झूठ मूठ के ये क्या होता है, वो क्या होता है? जितना आता है उतना बोलती हूँ. आणि साक्षीताई, शुक्रिया मतलब thanks. हा, बरोबर आहे साक्षीताई. अहो, मला एवढं कुठं समजतंय, आम्ही आपली गावंढळ माणसं. आणि प्रशांत दादा, लाइक कर दिया है दीदी और फॉलो तो पहले से ही किया हुआ है, लेकिन आता नहीं हूँ मैं, करता हूँ, सारा करता हूँ परेशान. बरोबर आहे. प्रशांत दादा, तुम्ही मुंबईवरून आहे ना? माहिती. आणि मलिक दादा, गाव कोणतं? पारेगाव. दादा, यह सर को क्या होता है? क्या पता नहीं मुझे. योगेश दादा, ताई मी दसरा झाल्यावर तिकडे येतो, आता मध्ये येता येणार नाही. बरं, ठीक आहे, वहिनीला घेऊन या. ये ताई, वहिनींना घेऊन या येताना. हा, जतमध्ये बेवनूर गाव आहे, तिथं आहे का तुम्ही? बरं बरं, ठीक आहे मलिक दादा, सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक केलं तर लाईव्हला करून घ्या आणि सपोर्ट करा एका शेतकरी ताईला. छान छान कमेंट करा, लाईक करा. योगेश दादा, माझी फोर व्हीलर घेऊन येणार आहे. ओके ओके, या योगेश दादा, या या या, तुमची वाटच बघते मी. हॅलो, हॅ हो, हां, माहीत आहे, बेवनूर गाव ऐकून आहे, पण कधी गेले नाही मी. सर्वांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटपट. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना क्रांतिकारी वरून खाली या. अशा तऱ्हेने लेडीज अँड जेंटलमेन, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला पटपट आणि कमेंट करत चला. एकशे अडोतीस सेंचुरी पूर्ण झाली. लाईक लाईक कर. सांगोला बोल दरी, सांगोला बोंदरी, सांगोला बाउंड्री, हा सांगोला बाउंड्री.
हा मलिक दादा सांगोला बाउंड्रीवरूनच आहे. माणिक दादा, सॉरी, हा माणिक दादा सांगोला बाउंड्रीवरूनच, बरोबर ओळखलं तुम्ही. सर्व दादांचं त्यांचं स्वागत आहे. सीसी वरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर पटपट. किती मेंबर आहेत लाईव्हला लाईक तेवढे होत नाही, चॅनलला सबस्क्राईब पण होत नाही तेवढे. सर्वांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटपट. हाय काय आपली गय हाणूया. चिखलात बसून राड रिपीट झाली, किती घाण झाली ही. कुठं जाय हिंडायचं बघ. हाय सर, बोला. सर्वांची कमेंट येऊ द्या, छान छान कमेंट करा. नवीन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटपट. सर्व दादांचं त्यांचं माझ्या लाईव्ह आहे. सर्वांनी सीसीवर खाली या, छान छान कमेंट करा लाईव्ह.